दिवाळी फक्त एकच महिन्यावर राहिली आहे आणि साईधारा दिवाळीसाठी स्पेशल लेटेस्ट कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आला आहे. म्हणून लेटेस्ट कलेक्शन पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सर्वात महत्त्वाचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्ही मिस केला तर तुम्ही दिवाळीमधील सर्वात लेटेस्ट आणि छान कलेक्शन स्किप करणार आहात, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आता जास्त उशीर न करता आपण कलेक्शन बघूयात. सर्वात जास्त जे ट्रेंडिंगमध्ये चाललं आहे जिमीचू फॅब्रिक. जिमीचू फॅब्रिकमध्ये नवीन नवीन प्रकारचे हे कलेक्शन्स आपल्या इकडे अवेलेबल झाले, ते पण मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. तर दिवाळीसाठी खूप स्पेशल कलेक्शन असणार आहे, म्हणून नक्कीच एंडपर्यंत व्हिडिओ बघा. कलेक्शन आवडल्यास नक्कीच ऑर्डर करा. स्क्रीनवरती नंबर दिले जात आहे आणि व्हिजिट करा, डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस दिला जात आहे. बऱ्याचशा फॅसिलिटीज आहे, वन बाय वन मी ते देखील शेअर करणार आहे. पुढे बघूयात आपण कलेक्शन. तर ह्या प्रकारे छान असा हा कलर आहे आणि जरीचं काम, cut work, hand work, tone to tone work या प्रकारे एकाच साडीमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. बघा, अतिशय सुंदर कलर, कलर्स अवेलेबल आहेत, फॅब्रिक्स अवेलेबल आहेत. पाहिजे असलेले सर्वच कलेक्शन साईधारामध्ये अवेलेबल आहे, ते पण मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. या प्रकारे सिल्कच्या फॅब्रिकवरती सिक्वन्सचं काम, छान असा कलर, मल्टी कलरमध्ये एम्ब्रॉयडरी बघा, टोन टू टोन वर्क असणार आहे, हँडवर्क असणार आहे आणि कटवर्क देखील याच्यामध्ये दिले गेलेलं आहे. फारच छान ही साडी असणार आहे. लेडीज, हा व्हिडिओ स्किप केला तर तुम्ही दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ स्किप करताय आणि एवढं लेटेस्ट कलेक्शन फक्त आणि फक्त साईधारामध्ये बघायला भेटणार आहे. हे कलेक्शन तुम्हाला आवडलं असणार किंवा तुम्हाला ह्या टाईपमध्ये अजून काही कलेक्शन बघायचे असणार, because हे एवढं कलेक्शन्स आहेत आम्हाला तुम्हाला शो करता करता बरेच दिवस जातील, तोपर्यंत ट्रेंड निघून जाणार आहे. तर त्यापेक्षा तुम्ही डायरेक्टली कॉल करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा. ट्रेंडी कलेक्शन तुम्हाला व्हॉट्सअप केलं जाईल, प्राईस वगैरेची सारी डिटेल तुम्हाला व्हॉट्सअप केली जाणार आहे आणि ऑर्डर देखील तिथेच घेतले जातील. म्हणून घाई करा, लवकरात लवकर दिल्या नंबरवरती कॉल करा. यानंतरचं आपण जे कलेक्शन बघणार आहोत ऑर्गेन्झा फॅब्रिकवरती आहे, संपूर्ण जरीचं काम आणि हँडवर्क बघायला भेटणार आहे. मल्टी कलरमध्ये ही जी एम्ब्रॉयडरी केलेली आहे फारच छान लुक देते साडीला. या प्रकारे बघू शकता तुम्ही. आपण हिला वेअर करून बघूयात कसा लुक देते बरं का. तर ह्या प्रकारे वेअर केल्यानंतर अतिशय छान असा हा लुक देणार आहे. पूर्ण हॅवी कॉन्सेप्टमध्ये असणार आहे आणि पूर्ण वर्कवाला हे कलेक्शन असणार आहे. नंतरच्या कलेक्शनकडे आपण वळूयात. बघा, ह्या प्रकारे डार्क कलरमध्ये संपूर्ण सिरोस्की डायमंडचं काम आणि कटवर्क ह्या प्रकारे बघायला भेटणार आहे. बघा, गोल्डन कलरमध्ये, सिल्वर कलरमध्ये संपूर्ण हँडवर्क सोबत हे कलेक्शन येणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, बेस्ट क्वालिटी आणि मॅन्युफॅक्चरिंग रेट नाईन्टी नाईन पासून आपल्या इकडे प्रिंटेड कलेक्शन स्टार्ट होतात. रेग्युलर यूजसाठी, दर एक फेस्टिवलसाठी आपल्या इकडे कलेक्शन्स अवेलेबल आहेत. नेक्स्ट कलेक्शन बघूयात. वाव, दोन डिफरंट कलरमध्ये हे जे कलेक्शन आपण बघत आहोत सिल्कच्या फॅब्रिकवरती असणारे बघू शकताय तुम्ही. आणि संपूर्ण सिरोस्की डायमंडचं काम आहे बघा. ह्या प्रकारे रफ केल्यावरही डायमंड नाही निघत बघा. ह्या प्रकारे साईधारा तुम्हाला पुरवत असते बेस्ट क्वालिटी. बघू शकताय आपण. पाहिजे असलेले सर्व कलर्स अवेलेबल आहे, फॅब्रिक्स अवेलेबल आहे. इवन फॅब्रिक देखील मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये भेटतात. मी हा जो सूट वेअर केलेला आहे three piece, two piece, one piece, co-ord set, dress material, stitch unstitch, sari, साडीचा फॉल, सर्व काही मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये साईधारा तुम्हाला देत असतं. महाराष्ट्रात असू द्या किंवा भारताच्या कुठल्याही कोपऱ्यात असू द्या, इवन आउट ऑफ कंट्री देखील आपण माल एक्सपोर्ट करत असतो. म्हणून कसलीही काळजी न करता तुम्ही ऑर्डर करू शकताय. सी ओ डी देखील अवेलेबल आहे. महत्त्वाचं म्हणजे सी ओ डी अवेलेबल आहे, म्हणजे तुमचा माल तुमच्यापर्यंत असं व्यवस्थितरित्या पॅक करून पोहोचवला जाणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला पे करायचं आहे. तर लवकरात लवकर इथून लवकरात लवकर तुम्ही ऑर्डर प्लेस करा. स्क्रीनवरती नंबर दिले जात आहे, व्हॉट्सअप करू शकता. इन्स्टा पेज आहे saidharanx marathi, तिथे देखील काही कलेक्शन आम्ही टाकून ठेवलेले आहेत. डायरेक्टली फॉलो करा, डी एम करा, सर्वच तुम्हाला कलेक्शन बघायला भेटणार आहे. असं उशीर न करता नंतरच्या कलेक्शनकडे आपण वळूयात. वाव, नंतरचं हे जे कलेक्शन आपण बघू शकतोय मित्रांनो, अतिशय सुंदर आहे. कलर ग्रीन, डार्क ग्रीन आणि सोबतच डायमंडचं वर्क ह्या प्रकारे बघू शकता तुम्ही. मी कायच बोलूया साडीबद्दल, तर अतिशय सुंदर ही साडी असणार आहे. सिक्वन्स, छान असं बारीकसं सिक्वन्सचं काम देखील याच्यामध्ये केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, जिमीचू फॅब्रिकमध्ये असणार आहे बघा. ह्या प्रकारे वेअर केल्यानंतर याचा लुक हा जो येणार आहे ना, वाव, बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर कलेक्शन आहे. तर हे सर्व ट्रेंडी कलेक्शन्स आपल्या इकडे अवेलेबल झालेले आहेत. तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती कॉल करा. नंतरचं आपण कलेक्शन बघूयात. बघा ह्या प्रकारे छान असा लाईट कलर असणार आहे, हँडवर्क असणार आहे, जरीचं work, tone to tone work आणि कटवर्क. तर different different works, different different fabrics आणि डिफरंट डिफरंट डिझाईन्स भरपूर आपल्या इकडे अवेलेबल आहे. तुम्ही मागे बघू शकता, माझ्या मागे बघू शकता किंवा मग आजूबाजूला सर्वच ठिकाणी तुम्हाला हे नवीन कलेक्शन बघायला भेटणार आहे मित्रांनो. त्या साईडला प्रिंटेड कलेक्शन्स आहेत, त्यानंतर इथे आहेत वर्कवाले कलेक्शन. आम्ही वन बाय वन तुम्हाला शो करत आहोत. तर सर्वच कलेक्शन एकाच व्हिडिओमध्ये दाखवणं पॉसिबल नाही होत, म्हणून नक्कीच तुम्ही आपल्या इकडे व्हिजिट करा. येथे आल्यानंतर तुम्हाला घेऊनच जायचं आहे अशातली काही गोष्ट नाही आहे. तुम्ही एकदा व्हिजिट करा म्हणजे तुम्हाला आयडिया येणार क्वालिटी कशी आहे, प्राईस कशी आहे आणि मुळातच जशी क्वालिटी असणार तशीच प्राईस असणार आहे. चीप रेटमध्ये पण साड्या अवेलेबल आहेत, हाय रेंजमध्ये पण अवेलेबल आहेत. आता तुमची चॉईस काय आहे ते नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा, म्हणजे त्या रेंजमध्ये आम्ही तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येऊ. ठीक आहे. आता बऱ्याचशा गृहिणी असतात, ते घरून बिझनेस करतात, तर तुम्हाला स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा असणार तर नक्कीच साईधारासोबत जोडा. तुम्हाला इथे यायची पण गरज नाही आहे, तुमचा माल तुमच्यापर्यंत पोहोचवला जाणार आहे आणि कसं व्यापार करायचा हे संपूर्ण गायडन्स तुम्हाला दिलं जाणार आहे. किंवा मग तुम्ही असा एक सेट देखील ऑर्डर करू शकताय, एक सिंगल सेट देखील तुम्ही सी ओ डी थ्रू ऑर्डर करू शकताय. मिनिमम ऑर्डर तुमचा दहा ते पंधरा हजाराचा असला पाहिजे, because आम्ही सिंगलमध्ये डील नाही करत, होलसेलमध्ये डील करतो. असे छान छान कलेक्शन तुम्ही बघू शकता आमच्या वेबसाईटवरती. वेबसाईट आहे W W W dot saidhara N X dot com. Handwork आणि टोन टू टोन वर्क याच्यामध्ये दिलेला आहे बघा, ह्या प्रकारे बघू शकता तुम्ही, आणि कटवर्क देखील दिलेला आहे. बेस्ट क्वालिटीचे सर्वच कलेक्शन आपल्या इकडे अवेलेबल आहेत.
नंतरचं आपण कलेक्शन बघूयात लेहेरिया पॅटर्नमध्ये ह्या प्रकारे कटवर्क, हँडवर्क. वाव, अतिशय सुंदर कलेक्शन आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. बघा संपूर्ण हँडवर्कचं काम केलेलं आहे, डायमंडचं काम केलेलं आहे. तुम्हाला फुल वर्कची साडी पाहिजे असणार किंवा प्लेन वर्कची पाहिजे असणार किंवा कमी वर्कची किंवा जास्त वर्कची, तर सर्वच डिझाईन्स आपल्या इकडे अवेलेबल आहे. तर या व्हिडिओमध्ये जेवढं पॉसिबल होते तेवढे कलेक्शन नवीन आम्ही तुम्हाला शो केले. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणारे सर्वच नवीन कलेक्शन हे तुमच्यापर्यंत पोहोचणार. नंतरच्या कलेक्शनकडे आपण वळूयात. वाव, छान असा डार्क कलर आहे आणि संपूर्ण टोन टू टोन वर्क केलेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी जरीचं काम देखील तुम्हाला या साडीमध्ये बघायला भेटणार आहे. बघा बारकाईने बघायला गेलं तर बघा ह्या प्रकारे ही जी एम्ब्रॉयडरी केलेली आहे ना, बघा फार सुंदर आहे आणि सोबतच हँडवर्क देखील याच्यामध्ये केलेलं आहे. छान छान असे डिझाईन्स आहे, दहा नाही शंभर नाही तर हजारो व्हेरायटीज आपल्या इकडे अवेलेबल आहे. तर वाट कसली बघताय मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस दिला जात आहे. जर बाहेर गावावरून येतात तर पिकअप अँड ड्रॉपची सुविधा देखील आपल्या इकडे अवेलेबल आहे. तर एक कॉल करायचा आहे Surat स्टेशनला येऊन, स्टाफ मेंबर तुम्हाला Surat स्टेशनला घ्यायला येणार. आणि तसं नाही जमत असणार तर सी ओ डी अवेलेबलच आहे, ऑनलाईन तुम्ही ऑर्डर करू शकताय. तर नक्कीच आपल्या इकडे ऑर्डर प्लेस करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.